नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर मी आता निघाले बाहेर.
जाऊ मग आता काय.
दिवाळीची काही खरेदी राहिली,
हा हा.
काही केली, काही राहिली, त्याच्यासाठी बाहेर चालले आता.
नाही आता ती मागापासून ती माग
उशीर झाला, सकाळीच जायचं होतं. गेट.
गेट लावून उघडून घेतलेलं आहे ना बाहेर.
चला.
इकडून गेट वाढलेलं आहे म्हणा. 450.
हे बघा इथे.
हे 180.
हे पण आवडलं मला.
हा, याच्यातून
हे बघा, हे छान आहे इथे एवढे.
नाही नाही, यातून बदलू
सगळीकडे एकच डिझाईन.
बदलून पाहू. ते ठेवायला लय अवघड जाते ना. म्हणजे ते बरं पण त्याच्यावर आवडलं जरा.
शेपवाला पण आहे बघा. तितक्यातून काय कळालं.
हा पण हा आवडला मला हा.
लहान आहे का? त्याच्यापेक्षा लहान ए, इकडे बघ, हे लहान आहे बघ.
हा हा हा. हे कितीला आहे?
पप्पा घेऊन टाका म्हणे मग आई हे. हे घेऊन टाका म्हणे.
250.
हे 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 लहान आहे.
हे 350. हे घ्यायचं ना?
तिथं पण आहे बघ.
ते बघा, ते वरी पण आहे.
घेऊन टाकून.
नमस्कार.
नाही, छोटा घेतला असता परवडला.
ती लाईटिंग कितीला आहे?
ह्याच्या ना ते एकदम पाठीमागे.
काय द्यायचं
लक्ष्मी पाहिजे होते. मागे खूप छान छान भेटल्या होत्या.
लक्ष्मीचा माल यायला ना अजून थोडं थांबा ना तुम्ही, आता गेलेले मालाला.
येणार आहे का? बरं, मग थांबतो.
छोटी मोठी साईज जेवढी मोठी लागते हे लागते तेवढी साईज.
कधी उद्या भेटेल?
चालते.
आता.
किती झालं ते?
तुम्ही मोजून
ते फुटकं आहे.
10 झाले.
10 का?
नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. तर मी ना कालचाच ब्लॉग कंटिन्यू करायले. काल काही सामान आणायचं राहिलं होतं. सामान म्हणजे बऱ्यापैकी आणलं, पण लक्ष्मी आणायची होती. पण काल ना ते चेहरे एवढे व्यवस्थित नव्हते लक्ष्म्यांचे, असे ॲट्रॅक्टिव्ह वगैरे. तर मग ते दुकानदार म्हणे की उद्या या, नवीन माल येणार आहे छान. त्याच्यामुळं आता आज जाणार आहेत आम्ही आणायला. तर चला तुम्हाला दाखवते.
30 रुपये द्यायचे का घ्यायचे?
तिथे बघू.
30 रुपये घे. हे घे.
मला काही त्या दुकानातले आवडले नाहीत लक्ष्म्या. मग आम्ही हे इथं शेजारी दुसऱ्या दुकानात आलो. इथे छान छान होत्या लक्ष्म्या, मग इथलीच एक घेतली.
अशी तरी
ही आवडली. त्याचा चेहरा पण छान आहे बाबा लक्ष्मीचा. मला ही लक्ष्मी आवडली आणि मग हीच घेऊन टाकली. तर चला, मी भेटते तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय आणि हॅपी दिवाळी सगळ्यांना.